नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी आता आलो आहे कोकणामध्ये मित्राच्या गावी. त्याचं गाव आहे कणकवलीमध्ये पियाळी गाव. परत मित्राचं घर माझं एक अतिशय सुंदर घर आहे असं की आजकाल कोकणामध्ये अशी घरं पाहायला मिळत नाहीत, ज्याला आपण चौपाकी घर म्हणतो. आता सगळ्यांनी कौलांच्या जागी पत्रे टाकून बंगले टाईप घरं बांधायला सुरुवात केली, पण आजही मित्राचं घर हे अजून पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे. या घराला जवळपास सत्तर ते ऐंशी वर्ष तरी माझ्या मते झाली असतील. घर कसं पद्धतीने बांधलेलं आहे, घरामध्ये काय काय आहे, काय जुन्या वस्तू आहेत, ते आपण आज सगळ्या ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर चला मग तुम्हाला दाखवतो घर कसं आहे.
तर हा आहे त्याच्या मित्राच्या घरच्या आजूबाजूचा परिसर. लगभग दोन एकरची जागा आहे, दोन ते अडीच एकरची जागा, आणि बरोबर त्याच्या मधोमध म्हणजे हे घर बांधलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, प्रशस्त असं घर आहे. तर आता जाऊया आपण घरामध्ये. हा आहे माझा मित्र, तो सध्या देवपूजेमध्ये बिझी आहे. हे आहे यांचं देवघर आणि ह्याच देवघरामध्ये गणपतीमध्ये इथे गणपती बसतो.
तर तुम्हाला माझ्या या मित्राचं घर पाहून कसं वाटलं मला नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.